लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असंही एक कर्तृत्ववान मराठी व्यक्तिमत्व, ज्यांचा पुतळा आज रशियात मॉस्को येथे विराजमान आहे. तुकाराम भाऊराव साठे अर्थात अण्णाभाऊ साठे, सांगली जिल्ह्यातील वाटेगावचे ते. अण्णाभाऊंना बालपणापासून संघर्ष करावा लागला. तो एवढा की काम मिळावं यासाठी वाटेगाव ते मुंबई पायी चालत यावं लागलं. मुंबईत मिळेल ते कष्टाचं काम केलं. गिरणी कामगार म्हणून काम करताना त्यांची समाजाशी नाळ जुळत गेली. उद्योगात कामगारांची पिळवणूक, आर्थिक सामाजिक विषमता अनुभवली. अण्णाभाऊ हे प्रतिभावंत. त्यांच्या साहित्याचा केंद्रबिंदू हा नेहमीच जनसामान्य होता. जनसामान्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी आपल्या लेखणीचा उपयोग केला. समाजातील असंतोषाला त्यांनी कायमच वाचा फोडली. समाजातील अनिष्ट रूढी, जातीवाद, लुटारू धनिकाविरुद्ध दलित शोषित कामगारांच्या न्यायासाठी लढा दिला आणि त्यासाठीच आपली लेखणी त्यांनी चालवली. त्यांच्या जीवनावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचा विलक्षण पगडा होता. अण्णाभाऊंच्या साहित्याने आज मराठी साहित्य दालन अगदी समृद्ध झालेलं दिसतं. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातही त्यांचा न्यायासाठी लढा सुरूच होता. संघर्षमय जीवनात अलौकिक प्रतिभेचा साहित्य प्रवास हा थक्क करणारा आहे. 35 कादंबऱ्या, 15 लघुकथा संग्रह, 12 पटकथा, 7 लोकनाट्य, एक विदेशाचं प्रवास वर्णन, कित्येक पोवाडे हे त्यांच्या उत्तुंग सर्वसमावेशक प्रतिभेची साक्ष देतात. या साहित्याची ताकद अशी की त्यांच्या कादंबऱ्यावर 7 यशस्वी चित्रपट तयार झाले. त्यामधलाच एक वारणेचा वाघ. समाजातील सामान्य व्यक्ती हे त्यांच्या साहित्यात नायक असतो. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाकडे समाजाचं लक्ष वेधलं जातं. तमाशाला त्यांच्या वग गवळण यामुळे लोकनाट्य दर्जा प्रतिष्ठा प्राप्त झाली. अण्णाभाऊंनी लिहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरवीचा पोवाडा थेट रशियामध्ये गाजला आणि तो रशियन भाषेत अनुवादित सुद्धा झाला. त्यावेळी रशियन राष्ट्राध्यक्षाकडून त्यांचा सन्मानसुद्धा झाला.
अण्णाभाऊंच्या पोवाड्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ किंवा गोवा मुक्ती संग्राम असेल, यामध्ये चैतन्य निर्माण केलं. त्यांच्या लाल बावटा पथकाने लोकजागृती केली आणि ही चळवळ यशस्वी होण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. संयुक्त महाराष्ट्र झाला, पण काही मराठी भाग मिळाला नाही, याचं शल्य माझी मैना गावाकडे राहिली या मध्ये त्यांनी मांडलेलं बघायला मिळतं. आज असंतुलित विकासाने निर्माण झालेल्या अवस्थेत ती अगदी योग्य लागू पडते. आज जिथे विकास झाला अशा ठिकाणी मोठ्या शहरात कुटुंब सोडून पोटापाण्यासाठी जावं लागतं. इतरांची श्रीमंती दुरून बघत स्वतः हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात आणि अशा नायकाच्या मनाची तगमग त्या गाण्यामधून व्यक्त झालेली आपण ऐकली असेल. लाखो गरीब कामगारांच्या भावनाच लोकशाहीर व्यक्त करताना दिसतात आणि गरिबाविषयी कणव असलेले साहित्य सम्राट अर्थात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन.